नमस्कार शेतकरी बांधवांनो, सर्वप्रथम आपल्या या व्हिडिओमध्ये मी कृषी मित्र निलेश थोरात आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, जर तुम्ही सुरुवातीचाच थंबनेल अर्थात जो फोटो लावला असेल तो बघितला असेल की जे काकडी पिकावरती डाऊनी जे मेलोडिओ दिसते आपल्या याच्यावरती नियंत्रण कशा पद्धतीने करणं गरजेचं राहील, त्याचबरोबर कुठलं फवारणी व्यवस्थापन चांगल्या पद्धतीमध्ये काम करेल, त्याच्या पाठीमागे येण्या येण्यामागची कारणे काय असेल ते आज आपण या छोट्याशा एक दोन ते तीन मिनिटांमध्ये एक समजून घेण्याचा प्रयत्न करू. त्याचबरोबर याच्यावरती काय फंगिसाइड्स वापरणं गरजेचं राहील की जेणेकरून चांगल्या पद्धतीमध्ये कंट्रोल मिळेल, त्यासाठी तर निश्चितच व्हिडिओ हा मित्रांनो शेवटपर्यंत पहा. आणि हा मित्रांनो, अजूनपर्यंत जर आपल्या कृषी मित्र निलेश थोरात या युट्यूब चॅनलचा सबस्क्रायबर नसेल केलं तर करून ठेवा. त्याचबरोबर बेल आयकॉन दाबायला या ठिकाणी मित्रांनो विसरायचे नाही. मित्रांनो, सुरुवातीचाच आपण जो फोटो बघितला असेल अर्थातच या ठिकाणी डाऊनी मिल्ड्यूचा जे स्पॉट आहेत या ठिकाणी आपल्याला दिसतात. तर मित्रांनो, याच्यावरती काय करणं गरजेचं राहील, काय पहिले या पाठीमागचे कारणं बघू की येण्या याच्या पाय हे येण्याचे कारणं काय असेल. तर निश्चितच मित्रांनो या ठिकाणी जो वातावरणातील बदल असेल, अर्थातच दमट वातावरण असेल, थंड वातावरण झालं असेल तर निश्चितच आपल्याला या ठिकाणी पानांवरती या ठिकाणी डाऊनी मिल्ड्यूचे स्पोर फॉर्म्युलेशन आपल्याला या ठिकाणी दिसणार आहे. त्याच्याबरोबर मित्रांनो या ठिकाणी पानांवरचे जे पिवळे पिवळे स्पॉट आहेत या ठिकाणी डाऊनी मिल्ड्यू आली हे आपल्याला या ठिकाणी दिसणार आहे. त्याचबरोबर अजून एक असं राहील की याच्यामध्ये पहिली गोष्ट पिवळे डाग जे पानांवरती आहे ते आपल्याला या ठिकाणी पडलेले दिसत आहेत. त्यानंतर ना दुसरा जो प्रश्न असेल ते निश्चितच या ठिकाणी जर वातावरणातील जो बदल झाला असेल तर या बदलांमुळे सुद्धा या ठिकाणी आपल्याला डाऊनी आहे, डाऊनी मिल्ड्यू आलेला आहे हे दिसते. तीन नंबरला या ठिकाणी आपण मित्रांनो आपण एक चांगल्या पद्धतीने जाणून घेऊ की जी कळी आहे ते या ठिकाणी जी कळी आली असेल ही या ठिकाणी पिवळी पडत असेल. चार नंबरला मित्रांनो या ठिकाणी चौथा मुद्दा आपण एक जाणून घेऊ की जी कळी पिवळी पडणारी आहे ही सुकत सुकत जाते किंवा याच्या पाठीमागील जो दांडा असेल अर्धवट पिवळी पडते असे होते, तर त्याला या ठिकाणी आपण चौथा मुद्दा हा सुद्धा गृहीत धरू शकतो. पाचवा मुद्दा आहे की ज्यावेळेस तुमचे उत्पन्न निघत नाहीये, आपण कळी अवस्थाच दिसत नाहीये, उत्पन्न निघत नाही, तर या पाच सहा गोष्टी आहेत की या डाऊनी मिल्ड्यूच्या आपल्याला या ठिकाणी दिसणार आहेत. तर निश्चितच मित्रांनो तुम्हाला प्रश्न पडला असेल हे डाऊनी रोग येतो कशा कशावरती. अर्थातच मित्रांनो या ठिकाणी व्हेजिटेबलची पिकं असतील, अर्थात जी व्हेजिटेबल चार महिन्याची पिकं असेल याच्यामध्ये काकडी, कारली, दोडका, मिरची, भोपळा यासारखी जी पिकं आहेत या पिकांवरती सुद्धा या ठिकाणी डाऊनी मिल्ड्यूचे स्पोर फॉर्मेशन आपल्याला दिसून येतात. तर निश्चितच मित्रांनो तुमच्या मनात एक प्रश्न आला असेल की ही जर दिसते तर आपल्या याच्यावरती फवारणी व्यवस्थापन मध्ये कोणकोणत्या मॉलिक्युलची अर्थात कोणकोणत्या औषधांची, कोणकोणत्या बुरशीनाशकांची फवारणी करणं गरजेचं राहील. निश्चितच मित्रांनो या ठिकाणी आपण दोन तीन कंपन्यांचं एक जे हाय मॉलिक्युल आहे स्ट्रोबिलिन मॉलिक्युल गटामधील आहे त्या कंपन्यांचा जर या ठिकाणी आपण चांगल्या पद्धतीमध्ये जर वापर केला तर चांगल्या पद्धतीमध्ये या ठिकाणी रिझल्ट आलेला आपल्याला दिसून येणार आहे. निश्चितच मित्रांनो या ठिकाणी टाटा रॅलीचं प्लुटो आहे, बास्कोलाइट आणि ॲज बास्कोलाइट आणि ॲझोस्ट्रोबिलिन जो गटातला आहे तो या ठिकाणी आपण पॅरास्ट्रोबिलिन सॉरी पॅरास्ट्रोबिलिन आणि ॲज बास्कोलाइट हा एक टाटा रॅलीचा जो प्लुटो हा प्रोडक्ट आहे हा या ठिकाणी चांगल्या पद्धतीमध्ये रिझल्ट देणार आहे. त्याचबरोबर युपीएल कंपनीचा आवान्स ग्लो अर्थातच ॲझोस्ट्रोबिलिन प्लस एम पंचेचाळीस हा एक चांगला या ठिकाणी प्रोडक्ट आपल्याला रिझल्ट आणून देणार आहे. त्याचबरोबर आपण एक अजून एक ऑप्शनला या ठिकाणी चांगला प्रोडक्ट जर धरला तर ट्रॉपिकल ॲग्रो सिस्टीमचा जो टॅगमेस्टर आहे ॲझोस्ट्रोबिन प्लस डायकोफोनाझॉल हा एक सुद्धा चांगल्या पद्धतीमध्ये आपल्याला या ठिकाणी रिझल्ट आणून देणार आहे. निश्चित मित्रांनो, या तीन मोलिक्युलपैकी या ठिकाणी आपण चांगल्यात चांगला जो असेल जो आहे तिन्ही पण चांगलेच आहे, पण स्टेप बाय स्टेप या ठिकाणी वापरायचा प्रयत्न करा. सुरुवातीच्या स्टेजमध्ये जर ॲझोस्ट्रोबिन एम पंचेचाळीस घेतला तर त्याच्याबरोबर आपण एक जॉईंटला कॉम्बिनेशनला या ठिकाणी मायक्रोबॅक्स कंपनीचा जो सटॅलेक्स आहे किंवा पॅराफर्ड यांचा पॅन्थर आहे, हा एक प्रोडक्ट या ठिकाणी आपण चांगल्या पद्धतीमध्ये जे स्पोर फॉर्मेशन, ज्या स्पोर आहेत बॅक्टेरियाच्या, ज्या ह्या आहेत ते या ठिकाणी घालवण्यास सुद्धा याचे काम करणार आहे. त्यामुळे या ठिकाणी आपण जर मायक्रोबॅक्स कंपनीचा सॅटेलेक्स हा प्रोडक्ट जर वापरला तर निश्चितच या पद्धतीमध्ये चांगल्या पद्धतीने आपला रिझल्ट आलेला दिसून येईल. तर मित्रांनो, ज्या आपण जे डाऊनी मिलिड्यूचे स्पोर फॉर्मेशन आहे या ठिकाणी आपण चांगल्या पद्धतीमध्ये काम करतो किंवा आपण या ठिकाणी बाहेरचं मेलोडिओ सुद्धा या ठिकाणी डावणीला चांगल्या पद्धतीमध्ये काम करणार आहे, ते सुद्धा आपण या ठिकाणी चांगल्या पद्धतीमध्ये वापरू शकतो. पण मित्रांनो, शक्यतो रिकमेंडेशन जे स्ट्रोबिलिन मोलिक्युल गटातील आहे, अर्थातच या ठिकाणी पोल्युटो असेल, टाटा रॅलीचं पोल्युटो आहे, युपीएल कंपनीचा आवान्सर ग्लो आहे किंवा जे आपण सुरुवातीला टॅग मिनिस्टर हा एक जो प्रोडक्ट बघितले, ह्या तीन मॉलिक्युलपैकी या ठिकाणी कोणताही प्रोडक्ट आपण या ठिकाणी वापरू शकतो. मित्रांनो, चांगल्या पद्धतीमध्ये करत असताना या ठिकाणी जर चांगल्या पद्धतीमध्ये व्यवस्थापन जर केलं आणि फवारणी नियोजन जर व्यवस्थित धरलं, आणि हा मित्रांनो हे फक्त आपण बुरशीनाशकाच्या संदर्भात बोलतोय, या ठिकाणी तुम्हाला कीटकनाशक असेल, त्याचबरोबर एखादं सिलिकॉन असेल तर या ठिकाणी आपण सुद्धा ते सुद्धा वापरणं गरजेचं आहे. मी फक्त आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला फक्त बुरशीनाशक डावणी मिलोडीवरती येणारे जे रोग असेल आणि कशा पद्धतीने कंट्रोल करणं गरजेचं आहे, कोणती बुरशीनाशके चालते, फक्त ह्याच एकच मुद्द्यावरती आज एक फक्त बोलण्याचा प्रयत्न करणार आहे. कारण आपण आजचा मुद्दा फक्त डावणी मिलिडो या विषयावरतीच धरलेला आहे आणि तोच आपल्या पुढे सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. आपण डावणी मिलिडो बरोबर ज्या भुरी ज्या करपा रोग आहे या संदर्भात तुम्ही कीटकनाशक सुद्धा वापरायचे, त्याचबरोबर सिलिकॉन असेल, मायक्रोटन असेल ते सुद्धा आपण या ठिकाणी वापरायचं आहे. फक्त आज याच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला फक्त डावणी मिलिडो संदर्भातच माहिती देण्याचा प्रयत्न करणार आहे. तर मित्रांनो, अशा दोन चार मिनिटांमध्ये आपला एक चांगला सल्ला एक सांगण्याचा प्रयत्न केला की डावणी मिलिडोवरती येण्यामागची कारणे काय असतील, त्याच्यानंतर ना त्याच्यावरती रिझल्ट कशा पद्धतीने चांगल्या पद्धतीमध्ये मिळेल त्याचा त्या संदर्भातला आपल्यासमोर एक दोन चार मिनिटांचा शब्द सांगण्याचा प्रयत्न केला आणि निश्चितच तो तुम्हाला आवडला पण असेल. आणि निश्चित निश्चितच मित्रांनो, जर आवडला असेल निश्चितच लाईक करा, त्याचबरोबर आपल्या शेतकरी बांधवांना सुद्धा तुम्ही पाठवू शकता. आणि हा मित्रांनो, अजूनपर्यंत अजूनपर्यंत जर आपल्या युट्यूब चॅनल सबस्क्रायबर नसेल केलं करून ठेवा, त्याचबरोबर बेल आयकॉन दाबायला विसरायचं नाही. आणि हा मित्रांनो, आपण हे आपल्याला ज्या काही गोष्टी सांगायच्या असेल, काही सुचवायचे असेल, काही आपल्याला कमेंटमध्ये सांगायचं असेल तर निश्चितच आपल्या कमेंट बॉक्समध्ये सुद्धा तुम्ही सांगू शकता. धन्यवाद.